नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर आजच्या भागामध्ये प्रभाग क्रमांक सतरा म्हणजेच पंढरपूर शहराचा सर्वात जुना असणारा संतपेठ भागाचा आपण अंदाज बघणार आहोत. कारण या भागामध्ये प्रत्येक निवडणुकीची चर्चा ही खोलवर होत असते. तर प्रभाग क्रमांक सतरा हा तसा पाहिला तर परिचारकांच्या विरोधातला भाग आणि भालके गटाचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात विद्यमान नगरसेवक नागेश यादव यांचे सुपुत्र लोकेश यादव निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्या विरोधात अनेक मातब्बर उमेदवार निवडणूक लढवतात लढवत आहेत. तर आपण सुरुवातीला पाहूयात या प्रभागामध्ये कोण कोण निवडणूक रिंगणात होते आणि परिचारक गटाकडून आणि भालके गटाकडून कोण निवडणूक लढवत होते. तर सुरुवातीला आपण भाजप या पक्षाच्या परिचारक गटाचे उमेदवार किसन दो किसन अंबालाल दोडिया म्हणजेच यांना गुरु दोडिया नावाने ओळखलं जातं. प्रभाग सतराच्या अ गटातून त्यांनी निवडणूक लढवत होते. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून लोकेश नागेश यादव, तर अपक्ष म्हणून अमोल सुरेश घोडके, किशोर महादेव खिलारी, बादल शामराव यादव, आम्ही दुर्योधन अवघडे असे सहा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते. त्याचबरोबर ब गटातून मात्र या निवडणुकीत मोठी टक्कर मानली जाते, कारण या ब गटामध्ये मनसेचे दिलीप बापू धोत्रे यांची यांच्या सुविज्ञ पत्नी माधुरीताई दिलीप धोत्रे या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून निवडणूक लढवत होत्या. तर त्यांच्या विरोधात विद्यमान नगरसेवक संजय निंबाळकर यांच्या पत्नी लता निंबाळकर निवडणुकीच्या रिंगणात होत्या. तर त्याचबरोबर त्याच भागामधून अपक्ष म्हणून प्रभावती दिगंबर सुडके, त्याचबरोबर आरती सागर चव्हाण, अमृता विदुल आदटराव आणि रसिका अशोक काळबांडे या निवडणुका लढवत होत्या.
आता आपण या भागाचं मतदान जर पाहिलं तर या भागात एकूण मतदान पाच हजार चारशे आहे आणि या भागातून झालेलं मतदान हे सुमारे तीन हजार सातशे एवढं झालेलं आहे. तर या भागात आता सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे या भागाचं मतदान कशा पद्धतीनं होऊ शकतं, कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि लोकातून कशी चर्चा आहे याचाच आपण एक आढावा घेतलेला आहे. सुरुवातीला पाहूयात या भागात असलेले विद्यमान नगरसेवक नागेश यादव यांची बऱ्यापैकी मक्तेदारी या प्रभागात दिसून येते. त्यांचं चांगल्या पद्धतीनं कार्य असल्याचं देखील दिसून येतंय. त्यामुळं बऱ्याच टर्म झालं ते या प्रभागातून निवडून निवडून येतात. मात्र यंदाची निवडणूक ही एका टर्निंग पॉईंटवर येऊन पोहोचलेली आहे, कारण याच नागेश यादवची सुपुत्र असणारे लोकेश यादव यांनाच त्यांच्या जवळच्या राईट हँड लेफ्ट हँड लोकांनी विरोध करून निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे. ते म्हणजे ॲडव्होकेट बादल यादव आणि ॲडव्होकेट किशोर खिलारे हे दोन वकील जे नागेश यादवचं सगळं बऱ्यापैकी सामाजिक कार्यात सहभाग असायचा. मात्र असं काय झालं की हे दोघंही त्याच्यापासून फुटलेत आणि स्वतंत्र अपक्ष उमेदवारी दाखल केली. तर याचं प्रमुख कारण म्हणजे बादल यादव यांना उमेदवारी देण्याची देण्याचं ठरलेलं होतं, मात्र अचानक ऐनवेळी पुन्हा लोकेश यादवना उमेदवारी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून मिळाली. त्यामुळे चिडलेल्या दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यामुळेच या भागातून मातंग समाज असलेला, दलित समाज असलेला या मतांची विभागणी होते आणि या विभागणीचा फटका कदाचित लोकेश यादवला बसू शकतो असं मानलं जातं आहे. खरं तर या भागामध्ये जर आपण पाहिलं तर मता म जातीनिहाय मतांची मतांची टक्केवारी तर दलित समाज सुमारे दीड हजार आहे, तर मराठा समाज चौदाशे आहे, तसंच मुस्लिम समाज देखील निर्णायक आहे, पाचशे मतदान आहे. तसेच वडार समाजाचं देखील तीनशे मतदान आहे आणि इतर समाज जवळजवळ पंधराशे ते सोळाशे आहे. त्यामुळे या मतदारावर, या प्रभागावर बऱ्यापैकी दलित समाज दलित समाज, मराठा समाज आणि मुस्लिम समाजाचं निर्णायक मतदान मानलं जातं आहे. त्यामुळे या प्रभागामधून यंदा दलित समाजाची मोठ्या प्रमाणात विभागणी होते आणि या विभागणीचा फटका कुठंतरी नागेश यादवचे सुपुत्र लोकेश यादवना बसण्याची शक्यता व्यक्त होते. आणि त्याचबरोबर किसन अंबालाल किसन दोडिया, त्यांना गुरुदोडिया नावाने ओळखलं जातं, हे मेहतर समाजाचे येतात. या मेहतर समाजांची मताची सुरुवातच चारशेपासून आहे. त्यामुळे या डिव्हायडेशनचा, मत विभागण्याचा फायदा यांना नक्कीच होऊ शकतो असं मानलं जातं आहे. त्यानंतर आपण येऊ सतराच्या ब गटामध्ये. ब गटामध्ये यंदा मनसे दिलीप बापू धोत्रे यांच्या सुविज्ञ पत्नी माधुरीताई धोत्रे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं पाहिलं तर इथं विद्यमान नगरसेवक संजय निंबाळकर यांचं प्राबल्य मानलं जातं. मात्र या मतदार या प्रभागातील मतदारामध्ये निंबाळकरांच्या बाबतीत बऱ्यापैकी नाराजी दिसून येते आणि ते ज्या भागातून निवडणूक लढवतात, ज्या भागातून त्यांना मतां मताधिक्य मिळतं त्याच भागातून त्यांच्या अनेक लोकांनी म्हणजेच जा साधारण दोन ते तीन लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. त्यामध्ये प्रमुख येतात प्रभावती दिगंबर सुडके आणि अमृताताई विदुल आदटराव. या दो दोन्ही उमेदवारांना मतांची विभागणी, दोन्ही उमेदवारांमध्ये मतांची विभागणी होत असल्यामुळं या मत विभागणीचा फटका लता संजय निंबाळकर यांना शंभर टक्के बसेल अशी चर्चा या भागातून ऐकायला मिळते. त्यामुळे याचा फायदा मात्र माधुरीताई दिलीप धोत्रे यांना नक्की होईल. त्यामुळे माधुरीताई दिलीप धोत्रे यांच्या निवडून येण्याची शक्यता सगळ्यात जास्त मानली जाते. यात यानंतर प्रमुख मानलं जाणारे नगराध्यक्ष पदाचं जर आपण पाहिलं तर या भागातून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचं लोकप्रियता मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या लोकप्रियतेच्या आधारावर या भागामध्ये प्रणिताताई भालके यांना बऱ्यापैकी लीड मिळेल अशी देखील चर्चा होताना आपण पाहतोय. त्यामुळं इथं रिक्षा सुसाट सुटलेली आहे.